तर तुम्ही हे जे मंदिर पाहिलं, त्या मंदिराच्या वारसा हक्कानं आमच्या मनीषाताई आहेत. अं, मनीषाताई, मंदिर तर बापा ती मूर्ती पाहिली, ते लिंग पाहिले, एवढं जुनं आहे. काय नेमका इतिहास आहे सांगा बरं जरासक मला याचा.
तसं हे मंदिर आमच्या पूर्वजांचं आहे. मी मनीषा राहुल कडू, मनीषा कैलासराव पारधी पाटील. आमचं मूळ गाव हे तसं कुंभी वाघोली. आम्ही कुंभी वाघोली हे गाव एकेकाळी कापडाची आणि सोन्याची बाजारपेठ म्हणून गणल्या गेलं. मध्यंतरी प्लेगची साथ आल्यामुळे ते ते जे कुंभी वाघोली हे गाव आहे हे वसान झाला आणि तिथले जे आम्ही मूळ रहिवाशी पारधी आहो हे बा बाजूच्या खेळामध्ये उखरलेल्या गेलो.
वसन झालं.
काही आमचे पूर्वज कासमपूर, वडगाव, परत पथरोड या ठिकाणी वास्तव्यास झाले आणि माझ्या आजोबांनी त्या काळी तीस एकर जमीन ही महादेव संस्थानाला दान केली आणि त्यांचे आम्ही वंशज म्हणून हे कार्य पुढे नेऊ असा त्यांचा वारसा हक्क मानस होता आणि तसं त्यांनी त्यांच्या वारसा हक्कामध्ये लिहून ठेवलेलं आहे.
माणूस होता.
मी माझा इतिहास सांगू इच्छिते की माझे ला वडील जवळपास तीन ते चार वर्षाचे असताना माझ्या आजोबा आम्हाला सोडून गेले. त्यानंतर <clears throat> मी वर्ग तिसरीमध्ये शिकत असताना माझ्या माझे वडील पण सो आम्हाला सोडून गेले आणि कालांतराने आम्ही मोठं झालो. सर्व परिस्थितीमधून समोर जाताना जवळपास माझा भाऊ पण आम्हाला सोडून गेला. मी मध्यंतरी या कारणामुळे आमची हे जे संस्थान आहे इथे थोडं दुर्लक्ष झालं, इथे वाताहत झाली. पण आता मी ठरवलं आहे की मी ही माझा स्वतःचा हक्काचा आहे आणि मला हे पुढे न्यायचं आहे, या संस्थानाचा मला विकास करायचा आहे आणि सर्वतोपरी चांगलं इथे जे काही होणार आहे ते मला या महादेवाच्या कृपेने, या महादेवाच्या आशीर्वादाने इथे घडवून आणायचं आहे.
ताई, तुम्ही सांगितलं मला बोलताना की बा कुणबी वाघोली हे गाव म्हणजे कपड्यासाठी आणि सोन्यासाठी प्रसिद्ध होतं आणि हे जे पारधी कुटुंबीय आहेत त्या ठिकाणचे वतनदार होते. या प्लेगच्या साथीत मला असं माहित झालं की म्हणजे माय असं लोक सांगतात ना पत्रोडातले की बा ते लेकरं होत होते आणि लेकरं वाचत होते, ते नेमकं काय विशेष आहे तो?
तो इतिहास असा आहे की आमचे जे पूर्वज होते, माझी जी आजी होती, माझ्या आजीला दहा अपत्य झाले, पण ते दहाही अपत्य काही कारणामुळं जगू शकली नाही, प्लेगमुळे किंवा काही कारणामुळे. त्यानंतर मग माझ्या आजोबांनी निर्णय घेतला की आपण हे छोटंसं मंदिर तयार करू आणि आपल्यावर महादेवाची कृपा झालेली पा झाली पाहिजे, यासाठी माझ्या आजोबांनी हे मंदिर स्थापन केलं. आणि त्यामुळं <clears throat> आमच्या त्या काळी माझ्या आजोबाला महादेवाचा आशीर्वाद मिळाला आणि आम्ही ही तीस एकर जमीन <clears throat> महादेवाला दान करून आम्ही यांचे वारस म्हणून इथे कार्य करू असं.
बरं, आता <clears throat> आपण जर पाहिलं की एखाद्या जुन्या काळात कसं होतं की सरंजामदार आहे, सरदेशमुखी आहे, सरकुणबीर आहे, तर तुमचं आडनाव पारधी ऐकलं की जसं असं वाटतं की शिकारी वृत्तीतले लोक आहे का बाबा? तुमच्या आता काही इतिहास आहे का, सांगा ना थोडंसं.
कशावरून पडलाय? त्या काळी आम्ही वाघाची शिकार करत होतो माझे पूर्वज, त्यामुळे कदाचित आमचं नाव पारधी पडलेलं असेल असं मला वाटते.
अं, एकूण हे मंदिर तुम्हाला दाखवलं. आज या मंदिराची कंडिशन पाहिली, पण मी बांधकाम पाहिलं, ते मूर्ती पाहिली, एवढी मस्त त्या ठिकाणी शिवलिंग आहे भाऊ, तुम्हाला काय सांगू. या मंदिराची वाता दिली ताई आहेत, ताई फॉरेस्टमध्ये नोकरी करतात, ते काय मीडिया सोबत बोलता येईल थोड्याशा आता कशा तरी ताई बोलल्या. तर <clears throat> यानं पुरा इतिहास सांगितला. आता शिवरात्री निमित्त या वर्षीपासून ताई, बरोबर आहे ना, या ठिकाणी जितके काही शिव उत्सव आहेत, श्रावण महिना असो, शिवरात्री असो किंवा शिवरात्रीचं असो, हे सारे कार्यक्रम होत राहतील. आणि जो तेले पिढीचा वारसा भेटला आहे तो वारसा याच्या माध्यमातून आता हा पुढे न्यायचा असं या ताईनं ठरवलं आहे. आणि हे जे मूळ गाव आहे कुणबी वाघोली, या गावचा इतिहासही मोठा खतरनाकच आहे. जुन्या काळात मा वाचनात आला आहे की ज्या टाइमले या ठिकाणी इमादशाही होती अचलपुरात, अचलपुरात इमादशाही असताना त्या ठिकाणी कपड्याची आणि सोन्याची मोठी बाजारपेठ. हे पत्रोट तर नाम निशान होतं, या पत्रोडले पात्रोडी म्हणत म्हणतात जुन्या काळात. आता कसं आहे, लोक की नाही लंब्याचं शॉर्टकट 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 समीकरण जर कसं सॅम करत आलं तसं त्याचं झालं आहे. तर हे जे त्या ठिकाणची पारधी आहेत, ताईनं हास्यात्मक सांगितलं, पण मूळ इतिहास तोच आहे की हे जे पारधी होते, हे पारधीचंही पहिले अडला होतं, याचाही जुन्या काळात युद्धात मोठा सहभाग होता. पण ते नंतर काय झालं, इकडच्या भागात आले. हा जो कुणबी वाघोलीचा एरिया हा टोटलच्या टोटल आहे म्हटलं मेळघाटात दाट जंगलात, तर त्या ठिकाणी वाघाचं त्यावेळेस लय मोठं हे झालं होतं, म्हणून त्याच्या पूर्वजांनी त्यावेळेस ते वाघाची शिकार करत, म्हणजे म्हणून ते शिकार येऊन त्याचं नाव पारधी पडलं. अशा या पारधी कुटुंबाचं एक हे जे पुरातन आणि त्याचं पारंपरिक संस्थान आहे महादेव संस्थान, या संस्थांचा आता कायापालट करायचा या ताईनं ठरवलं आहे. मनीषाताई बोलल्यात, या माध्यमातून या ठिकाणी आता भविष्यात सर्व जे शिव उत्सव आहेत हे साजरे होतील असं ताईनं मला बोलताना सांगितलं.